नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड कंपनीच्या पावडर totavit strong याबाबत माहिती घेणार आहोत. या पावडरचा वापर आपण कुठे करायचा, या पावडरचा डोस आपण किती द्यायचा व या पावडरमुळे आपल्या पशूंना काय फायदे होतात, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, मिथोचेलेटेड पावडर totavit strongमध्ये calcium, phosphorus, zinc, sulphur, magnesium, L lysine, copper, DL methionine, iron, manganese, niacinamide, iodine, vitamin E, potassium, cobalt, vitamin B6, sodium, lactobacillus sporogenes, saccharomyces cerevisiae, vitamin A, vitamin D3 इत्यादी घटक या पावडरमध्ये दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण पशूंना मिनरल मिक्सचर देणे हे खूप गरजेचे आहे. मिनरल मिक्सचरच्या रेग्युलर वापरामुळे गोठ्यामधील बरेचसे आजार कमी होतात, तसेच आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होण्यासाठीही यामुळे चांगले फायदे होतात. सोबतच आपले पशु निरोगी राहतात, तसेच आपल्या दुधाच्या उत्पन्नामध्ये देखील वाढ होते. दुधासोबतच आपली जे फॅट आणि SNF आहे त्यामध्येही वाढ होण्यासाठी मिनरल मिक्सचर आपल्या पशूंना फायदा देते. तसेच आपल्या पशूंमध्ये जी मिनरल्स आणि व्हिटॅमिनची कमतरता असेल ती भरून काढण्यासाठी यामुळे फायदे होतात. ती कमतरता भरून निघाल्यावर आपल्या पशूंची वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी मदत होते. सोबतच आपल्या पशूंमध्ये प्रजननासंबंधी ज्या समस्या असतील त्या ठीक होण्यासाठी आपल्या पशूंना फायदा होतो. तसेच आपल्या ज्या कालवडी आहेत किंवा रेडी आहेत, तसेच आपले जे शेळी मेंढी किंवा त्यांचे पिल्लं असतील त्यांच्यामध्येही वाढीसाठी व त्यांच्या विकासासाठी मिनरल मिक्सचरचा खूप चांगला फायदा होतो. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड कंपनीच्या पावडर totavit strong याची माहिती घेणार आहोत. आता पाहूया की या पावडरचे काय फायदे आपल्या पशूंमध्ये होतात. पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या रेग्युलर वापराने आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी मिनरल्स आणि व्हिटॅमिनची कमतरता आहे ती भरून काढून आपल्या पशूंच्या शरीरामध्ये आणि त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ होण्यास या पावडरमुळे मदत होते. तसेच या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंना प्रजननासंबंधित ज्या समस्यांचा सामना करावा लागतो त्या ठीक करण्यासाठी या पावडरमुळे आपल्या पशूंना फायदा होतो. यामध्ये मग आपले पशु माजावरती येण्यासाठी तसेच आपल्या पशूंची गर्भधारणा होण्यासाठी पावडर totavit strong आपल्या पशूंना फायदा देते. तसेच ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये रिपीट ब्रीडिंग संबंधी समस्या असतील त्या ठीक करण्यासाठी ही पावडर आपल्या पशूंना मदत करते.
ज्यामुळे आपल्या पशूंच्या त्यांच्या दोन वेतामधील जे अंतर आहे ते कमी होण्यासाठी आपल्या पशूंना फायदा होतो. याचाच फायदा आपल्या पशुपालकांच्या उत्पन्नामध्ये होतो. सोबतच पावडर totavit strongच्या रेग्युलर वापरामुळे आपले जे कालवडी किंवा रेडी आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्या वाढीसाठी फायदा होतो. तसेच आपल्या ज्या वयात आलेल्या कालवडी किंवा रेडी आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्या गर्भपिशवीची वाढ होण्यासाठी, त्यांना माजावरती आणण्यासाठी तसेच त्यांची गर्भधारणा होण्यासाठी पावडर totavit strong आपल्या कालवडी आणि रेडींमध्ये फायदा देते. सोबतच त्यांना निरोगी ठेवण्यासाठी पावडर totavit strong आपल्या पशूंना मदत करते. तसेच आपले जे शेळी मेंढी किंवा त्यांच्या पिल्लांसाठी, त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी, त्यांच्या विकासासाठी पावडर totavit strong आपल्याला फायदा देते. सोबतच त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत करते. तसेच आपली शेळी मेंढी पालकांसाठी त्यांच्या उत्पन्नाच्या वाढीसाठी पावडर totavit strongमुळे आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच आपल्या शेळी मेंढींमध्ये त्यांच्या जर काही गर्भधारणेसंबंधी समस्या असतील त्या ठीक करण्यासाठी या पावडरचा चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, पावडर totavit strongमध्ये जे घटक दिलेले आहेत यांच्यामुळे पशूंमध्ये त्यांचा जो गर्भधारणेचा दर आहे तो सुधारण्यासाठी या पावडरमुळे आपल्या पशुपालकांना फायदा होतो. तसेच पशूंमध्ये दुधाचे उत्पन्न वाढण्यासोबतच दुधाची फॅट आणि SNF वाढण्यासाठी या पावडरमुळे आपल्या पशुपालकांना चांगला फायदा होतो. तसेच या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची जी पाचनशक्ती आहे ती सुधारण्यासाठीही पशूंमध्ये पाचनशक्ती चांगली राहिल्यावर आपले पशु तंदुरुस्त राहतात. तसेच त्यांच्या शरीरावरती चमक वाढते व आपले पशु निरोगी राहण्यासाठी पावडर totavit strong आपल्या पशूंना चांगली मदत करते. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर दुग्ध व्यवसायामध्ये यशस्वी व्हायचे असेल तर आपल्या पशूंना रेग्युलर मिनरल मिक्सचर देणे हे खूप महत्त्वाचे आहे. तसेच आपले पशुपालक मित्रांनो, आपले जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये देखील पावडर totavit strongच्या वापरामुळे आपल्या पशूंना गाभण काळामध्ये ज्या न्यूट्रिशनची गरज आहे ती भागवण्याचे कामही पावडर totavit strong आपल्या गाभण पशूंमध्ये करते. तसेच आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या गर्भाच्या विकासासाठी या पावडरचा आपल्या पशूंना चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, मिनरल मिक्सचरच्या रेग्युलर वापरामुळे पशूंमध्ये होणारे जे मेटाबॉलिक आजार असतील किंवा इतरही आजार असतील ते सर्व टाळण्यासाठीही पावडर totavit strong आपल्या पशूंमध्ये मदत करते. पशुपालक मित्रांनो, पावडर totavit strong ही बनाना फ्लेवरमध्ये दिलेली आहे, म्हणजेच केळीच्या स्वादामध्ये दिलेली आहे, ज्यामुळे आपले पशु या पावडरला आवडीने खातात. पशुपालक मित्रांनो, पावडर totavit strongच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर आपण आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये याचा जर वापर करणार असाल तर आपण 50 ते 100 ग्रॅम दररोज याप्रमाणे देऊ शकतो. यामध्ये मग आपले जे जास्त दूध देणारे पशु असतील त्यांच्यामध्ये आपण 100 ग्रॅम दररोज याप्रमाणे देऊ शकतो. तसेच आपले जे मीडियम साईजचे पशु असतील त्यांच्यामध्ये 50 ते 70 ग्रॅम दररोज याप्रमाणे या पावडरचा वापर करू शकतो. तसेच आपण जर आपल्या कालवडींमध्ये किंवा आपल्या जे शेळी मेंढी आहेत त्यांच्यामध्ये या पावडरचा वापर करणार असाल तर आपण 30 ग्रॅम दररोज याप्रमाणे या पावडरचा डोस देऊ शकतो.
तसेच आपण जर आपल्या घोड्यांमध्ये या पावडरचा वापर करणार असाल तर आपण 40 ते 50 ग्रॅम दररोज याप्रमाणे या पावडरचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.